मनसे नेते संदीप देशपांडे यांचा पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेवर निशाणा पाहायला मिळालाय. महाराष्ट्राच्या मनातलं ओळखणाऱ्यांनी bhaskarjadhav यांच्या मनातलं ओळखलं का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय आणि bhaskarjadhav यांच्या नाराजीवरून संदीप देशपांडेंनी त्यांना डिवचलंय. शरद पवारांना सोडून चूक केली असं वक्तव्य bhaskarjadhav यांनी केल्याचं देखील म्हटलं आहे.
मी घुसमटून जाणारा माणूस नाही, मी कुठल्याही पक्षात घुसमटणारा नाही. पहिली गोष्ट, मी पवार साहेबांना सोडल्याची चूक केली हे मी बोललो, मी नाकारणारा नाही. राजकीय माझी चूक झाली हे मी कबूल केलं. याच्यात माझ्या मनाचा मोठेपणा आणि प्रामाणिकपणा तुम्हाला दिसला पाहिजे. घुसमट कसली आणि माझी घुसमट काय होणार आणि मी काय घुसमटून स्वतःला घेणार? माझी कुणीही घुसमट केलेली नाही, मला कुणीही घुसमटत ठेवलेलं नाही.